आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची सुनावणी आता लांबणीवर जाऊन पोहोचली आहे. याचिकांवरील सुनावणी आता अठ्ठावीस जानेवारी पर्यंत लांबणीवर जाऊन पोहोचले. याचिकांवरील सुनावणी सुप्रीम कोर्टानं निश्चित केली होती आणि अठ्ठावीस तारखेलाही सुनावणी होईल की नाही याबाबत खात्री नाही अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, वारंवार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची सुनावणी ही लांबणीवर जाताना दिसतीये, तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत याचिकांवरील सुनावणी जी आहे ती अठ्ठावीस जानेवारी पर्यंत लांबणीवर गेली आहे. यावर सुप्रीम कोर्टानं निश्चित केली होती, पण कोर्टाच्या आजच्या दिवसाच्या कार्यसूचीमध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला नाहीये.
जी
अठ्ठावीस जानेवारीला कार्यसूचीमध्ये याचा उल्लेख जो आहे तो करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही सुनावणी जी आहे ती अठ्ठावीस जानेवारी पर्यंत लांबणीवर गेलेली आहे. मात्र अठ्ठावीस जानेवारीला देखील यावर सुनावणी होईल की नाही याबाबत शंका जी आहे ती व्यक्त केली जाते.
जी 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 चेतन, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.